नमस्कार शेतकरी बंधूंनो, Shri narayangiri YouTube चॅनलला पुन्हा एकदा मी एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. आजचा व्हिडिओ मुद्दामून आपण या ठिकाणी काढत आहोत किंवा देत आहोत. काय झालं, मिरग नक्षत्र आता संपत आलेलं आहे. काही ठिकाणी पेरण्या झाल्यात, काही ठिकाणी अजून होऊ राहिल्या, काही ठिकाणी ओल नाही, पाऊस नाही. तर आत्ता समजा मका करायची म्हटलं किंवा पुन्हा कांदा करायचं म्हटलं तर मक्काचं पीक थोडं आता लेट झालेलं आहे. तर आज विशेष खास करून याच करता व्हिडिओ काढलेला आहे की कमी दिवसात येणारी मका, साधारणपणे 100 ते 110 दिवसामध्ये येणारा जो मका आहे आज आपल्याकडे उपलब्ध आहे पेन्ना सीडचा 750 म्हणून. हा मका वाण मागच्या वर्षी आम्ही विकलेला होता चांगल्या प्रकारे. तर एका एकरमध्ये साधारणपणे 40-45 क्विंटलपर्यंत या ठिकाणी तो मका मागच्या वर्षी निघालेला आहे. लांब दाणा, नारंगी कलरचं त्याच्या नारंगी कलर त्या दाण्याला आणि लांब असा ज्याला कॅप्सूल दाणा म्हणतो आपण त्या प्रकारचा दाणा याच्यामध्ये निघतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कमी दिवसात 100 ते 110 115 दिवस यामध्ये तो निघून जातो. तुम्हाला कांद्याला पण रान या ठिकाणी मोकळं होतं. तसेच टोकापर्यंत भरलेले चांगल्यापैकी जे कंस या ठिकाणी तुम्हाला दिसतात. बिट्टी याची बारीक आहे. हे एक सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य या ठिकाणी आहे. आणि समजा पावसाने ओढ दिली किंवा पाऊस थोडा लांबला चालू पिकामध्ये तर थोडं पाण्याला पण सहन करणारी जात ही या ठिकाणी आहे पेन्ना 750. या व्हिडिओच्या माध्यमातून मी आता जे लोक मका घ्यायचे राहिलेले असतील त्यांना या ठिकाणी मी आव्हान करतो की कमी दिवसात येणारा, थोडे दिवस तुमचे वाया गेलेले, साधारणपणे 15 दिवस वाया गेलेले, या 15 दिवसाची भर काढण्यासाठी तुम्हाला हा वाण लावणं एकदम फायदेशीर राहील. तसेच या ठिकाणी आपण बघू शकतो कमी किमतीमध्ये पेन्ना 909 एकदम कमी किमतीमध्ये आम्ही हिला मुरघासाची मका म्हणतो. तर खूप चांगल्या प्रकारे साधारण 12 ते 13 फुटाची हाईट हिला या ठिकाणी मिळते. आणि हे कणीस तुम्ही या ठिकाणी बघू शकता बघा, हे ह्या 909 मकाचं कणीस आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता. अशा प्रकारचे कणस यामध्ये चिकारत आल्यानंतर जर तुम्ही कुट्टी केली चांगल्यापैकी पोषण तुम्हाला जनावरांचं या ठिकाणी झालेलं दिसेल. तर कमी किमतीमध्ये 950 रुपयामध्ये 4 किलोचं पॅकेट या ठिकाणी उपलब्ध आहे. तुम्ही मुरघासासाठी नेऊ शकता. मुरघास जर नाही केला 15-16 क्विंटलचं एका पिशवीला उत्पन्न येणारा वाण या ठिकाणी हा उपलब्ध आहे. तसेच तुम्ही या वाणाचं व्यवस्थित लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो, ज्या ऑर्डरच्या ज्या चालणाऱ्या ज्या व्हरायटी आहे त्याच्या कंपॅरिझनमध्ये तुम्ही हा वाण लावा. कमी दिवसात येतो, नारंगी कलर.